नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
नुकतेच या कांदा निर्यात बंदी विषयासंदर्भात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांची भेट घेऊन निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना सामोरे जावे लागणाऱ्या समस्या त्यांच्यासमोर सविस्तरपणे मांडून शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी केली होती. यावेळी शाह यांनी कांदा निर्यात बंदीमुळे शेतकऱ्यांना कशाप्रकारे अडचणींना सामोरे जावे लागत आहे याची माहिती विखे यांच्याकडून घेतली होती. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या मंत्री समितीच्या बैठकीत एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंतची कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. विशेष म्हणजे मंत्री समितीने तीन लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला देखील मंजुरी दिली आहे. शिवाय बांगलादेशातही पन्नास हजार टन कांदा निर्यात करण्यास परवानगी देण्यात आली आहे. प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.